आपण ते बातमीपत्र शेवटी शेवटी ऐकायला थांबायचंच आहे. कुठलीही गोष्ट, कुठलाही कार्यक्रम हा पाहुण्याशिवाय आणि पातु सरस्वती भगवती हस्ते आपल्या या कार्यक्रमाचं पूजन होऊन या कार्यक्रमाची आपण सुरुवात केलेली आहे. आपल्या शाळेचा सर्वात मोठा उत्सव आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक मुलामध्ये नऊ क्षमता असतात. खेळाची क्षमता असते, गायनाची क्षमता असते, नृत्याची क्षमता असते, आकडेमोडची क्षमता असते. असे नऊ क्षमता जे राहतात, या नऊच्या नऊ क्षमता कुठल्याही एका दोन क्षमतेमधून विकसित करता येतात. प्रशिक्षण होत राहतात. आम्हाला सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा सतरा सतरा वर्ष नोकरी होऊन झालेली असेल, परंतु आम्हाला अपडेट केल्या जातात. आपली सुद्धा शाळा यावर्षी जवळपास सतरा लाखाची शकता आणि उपस्थित टीमला सुद्धा मी विनंती करतो की आम्हाला जर मिळत असेल, कांबळे सर फार जास्त आपल्याकडे आम्हाला यापुढील सुद्धा साहित्य उपलब्ध करून देत राहावं. आम्ही आपल्या कृपया पुनश्च एकदा मंचावर येऊन आपण आसनस्थ व्हावं. त्याचप्रमाणे वेळोवेळी उमेश भाऊ देशमुख, आपण ते बातमीपत्र शेवटी शेवटी ऐकायला थांबायचंच आहे. कुठलीही गोष्ट, कुठलाही कार्यक्रम हा पाहुण्याशिवाय आणि लता संजय डाखोरे यांचं स्वागत अक्षरा करेल.
भिवाजी हिवराळे यांचं स्वागत रितिका करेल. दिलीपराव मधुकरराव देशमुख यांचं स्वागत वैष्णवी करेल. थोडं पुढे. आणि ज्यांनी हात सोबत आणले त्यांनी कृपया टाळ्या वाजवा. माया मंचकराव सरनाईक यांचं स्वागत रोशनी करेल. पुढे या इथे. अंबादास रमेशराव त्र्यंबकराव सरनाईक उपसरपंच यांचं स्वागत मयुरी करेल.
यांना जनरेटर लावाच लागत होतं, होत नाही त्याच्यावर.
शशिकलाबाई दिगंबरराव सरनाईक, वर्षा संतोष सरनाईक. उमेश भाऊ इथं आलेले आहात तुम्ही, या ना. नाही आले उमेश भाऊ? या. सत्यशील कांबळे सर, किशोरकर सर त्यांचं सुद्धा. त्यानंतर उमेश भाऊ, त्यानंतर आपल्या शाळेला जोरदार टाळ्या होऊ द्या आणि श्री श्रीफळ देऊन आपण सत्कार करत आहोत. आणि जोरदार जर टाळ्या वाजवल्या तर वीस लॅपटॉप सुद्धा आपल्याला येऊ शकतात बरं का. दहा लाखाचं साहित्य येण्यासाठी आपण टाळ्या तर वाजवा. अपेक्षा करत आहोत सर आम्ही नाही.
बंद केले का त्यानं लाईट बंद केले का? हो.
आणि असं नसतं व्हावं. अरुण जिजाराव कडणे यांच्याकडून दोन हजार रुपये, सुभाष कडणे यांच्याकडून पाचशे रुपये, ओम कडणे यांच्याकडून पाचशे रुपये, प्रदीप सोनुने यांच्याकडून पाचशे रुपये, तुकाराम इधोळे यांच्याकडून दोनशे रुपये, अंबादास कडणे यांच्याकडून एक हजार रुपये, लक्ष्मणराव सरनाईक अर्थात लखन सरनाईक आहातच, आपण पाहताच दरवर्षी आणि आपण उठणारच नाही अशी आम्हाला खात्री आहे आणि तीच खात्री उराशी बाळगून तुमच्याकडून अपेक्षा करून शांततेत कार्यक्रम हा साजरा होईल अशी अपेक्षा करून हा कार्यक्रमाला सुरुवात करू. आपल्याकडे सीसीटीव्ही नाईट मोडवर सुरू आहेत, चारही कॅमेरे आपले सध्या आपण सुरू करून घेतलेले आहेत. कृपया शांतता राखा अशी आपणास नम्र विनंती करतो आणि आता आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया.